विरोध म्हणजे त्याच कारण स्पष्ट आहे की तुम्हाला लोकांच्या धार्मिक ह्याच्यामध्ये जाण्याची गरज काय भारताचं संविधान सांगतं की धर्मनिरपेक्ष भारत आहे आर्टिकल नाइनटीन तुम्हाला राईट टू तु रिलीजन देत त्याच्यानंतर आता आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत त्या आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत आपल्या पण देवस्थानाच्या जमिनी हजारो एकर आहे आपल्या देवस्थानाची मालमत्ता इतकी आहे की भारताच्या बजेटच्या दुप्पट सोनं आपल्याकडे आहे भारतात जेवढं सरकारकडे सोनं आहे त्याच्यापेक्षा जास्त सोनं हे दक्षिणेतल्या काही मंदिरांमध्ये प्रश्न तो नाही आहे प्रश्न हा आहे की या जमिनी आला कुठनं तर त्यांची जी पूर्वीची राजघराणी होती किंवा त्यांचे जे श्रीमंत मुसलमान होते त्यांनी दानधर्म करून ही आपल्या स्वधर्मियांच्या भल्यासाठी त्यांची शैक्षणिक संस्था उभारा हो तिथे त्यांचे धार्मिक स्थळ उभारा हो कॉलेजेस उभारा मदरसे उभारा शाळा वेगवेगळ्या कारणांसाठी ज्यांच्या समाजाला उपयोगी ठरतील त्याच्यासाठी या जमिनी दिल्या आता त्या जमिनी दिल्यानंतर हेही मान्य मी करतो मी स्वतः अल्पसंख्याक खात्याचा मंत्री होतो जे कोणी केलं नाही ते मी केलं मी पहिला माणूस होतो ज्यांनी फाईलवर राहून टाकलं की एकदा का वक्फ करण्यात आली जमीन वफ म्हणजे माझ्या सोप्या भाषेत सांगायचं था म्हणजे समाजासाठी दान दिलेली जमीन आणि ज्याने दान दिली आहे त्याच्या नावावरती वक्फ होते आणि एकदा वफ झाली की ती विकता येत नाही आणि म्हणून मी माझ्याकडे ती फाईल आली की ही जमीन विकण्यासाठी परवानगी द्या वगैरे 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 मी त्याच्यावर लिहिलं की एकदा की वफ करण्यात आली की परत ती जमीन हस्तांतरित करता येणार नाही वन्स अ वफ ऑलवेज अ वफ त्याच्यामुळे ह्या जमिनीमध्ये सरकारने हस्तक्षेप करून सरकारनी त्याच्यामध्ये काही माणसं टाकणं समितीमध्ये आपला माणूस टाकणं काय गरज काय हा कायदे असे करा की या जमिनीकडे कोणत्याही तिरकस नजरेने बघता नये या जमिनी त्या समाजाशिवाय दुसऱ्याला वापरताच येणार नाही त्या समाजालाही वापरायचे असतील तर फक्त शाळा कॉलेज हॉस्पिटल वगैरे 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 सामाजिक उपयोगासाठी वापरता येतील तरच या जमिनी देता येतील असं काहीतरी प्रावधान त्याच्यातला पण सरकारीनी हस्तक्षेप करून त्याच्यात कलेक्टरमध्ये पडू शकेल असं काय गरज काय आहे त्या तुमच्या जमिनी नाहीच आहेत त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत ते त्यांच्या बाबजाद्याची जायजाद येतील मग त्यांच्याकडे किती जमिनी आहेत त्यांनी हिंच्याकडे जमिनी येते याला या मोजमापाला काय अर्थच नाही आता ख्रिश्चन समाजाकडे दक्षिणात्य भागामध्ये हजारो एकर जमीन आहेत एवढंच काय तर मुंबई मधल्या काही महत्वाच्या जमिनी या ख्रिश्चन समाजाच्या जमिनी आहेत आता त्या त्यांच्या चर्चेसनी म्हणजे जेव्हापासून ते इथे भारतात होते तेव्हापासून घेऊन ठेवलेल्या जमिनी आहेत त्या आजही चर्चच्या हातात आहेत साधा प्रश्न आहे की तुम्हाला हस्तक्षेप करण्याची गरज काय सरकारला का हस्तक्षेप करायचा कायदा कडक करा कायद्यामध्ये सुधारणा आणून त्या जमिनी वापरतात साधी गोष्ट आहे की अंबानी साहेबांचं जे घर आहे अंबानी शेठचं जे घर आहे ते कुठल्या जमिनीवर हो आहे दुर्दैव आहे की मुस्लिम समाजातल्याच काही नेत्यांनी वफचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग कसा बंद होईल त्याच्याकडे लक्ष द्या ना म्हणून सरकारने त्यात हस्तक्षेप करून सरकार त्याच्यामध्ये येईल चुकीचं आहे त्यांचा धार्मिक आहे त्यांना त्यांचं करू द्या मंत्री किरेन रिजिजू एक महत्वाचा विषय असा अंबानीच्या जमिनीचा घराच्या जमिनीचा उल्लेख केला आता अशा एकशे शहाऐंशी बोर्डांना यामुळ सूट मिळणार आहे आता त्यांना निर्णय घेता येणार आहे त्यांना वोट मध्ये राहायचं की वोट मधून बाहेर जायचं म्हणजे साधारण सरकारनं या निमित्तानं असं आहे की प्रश्न असा आहे की मी नेहमी याचं उदाहरण देतो की मध्य दिल्ली मध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला हजारो मकबरे दिसतात हजारो नाही म्हणजे काही आता ते मकबरे आणि त्याच्या बाजूची जमीन ही वफची जमीन आहे मध्य दिल्लीत त्या जमिनींची किंमतच होऊ शकत नाही आता त्या जमिनी आल्या ना उघड्या बाजारामध्ये हे तुम्हाला नेमकं करायचंय काय आणि दिल्लीच जे मध्य दिल्लीतलं सौंदर्य आहे ते त्या जमिनींमुळे आहे दिल्ली एवढी मोकळी मोकळी का वाटते तर त्या जमिनींमुळे वाटते किंवा आपल्या मराठवाड्याच्या बाजूला आहे ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कोणाच्या आहेत त्या सगळ्या निजामाच्या जमिनी आहेत त्या वफ झाल्या आता तुम्हाला त्याच्यावरती नजर कशा आहे मला आठवत की नागपाड्यामध्ये एक मोक्याच्या जागी जमीन होती आणि त्या जमिनीवरनं वाद चालू होता आणि वाद मोठ्या लोकांमध्ये चालू होता माझ्या हातात फाईल मी बघितली काही लोक माझ्याकडे आली म्हटलं नाही वन्स अ वेज अ वफ ठोकून टाकली जमीन विकताच आली नाही आणि याच्या पुढे विकता येणार नाही आता माहित नाही हे सरकार आल्यानंतर काही करत केलं तर म्हणजे हे नवीन बिल आल्यानंतर काय झालं तर मला माहित नाही दान धर्मात आलेली जमीन ह्याच्यावरती कोणाचाही अधिकार नाही त्या माणसांनी एका विशिष्ट हेतूनी सामाजिक हेतूनी आपल्या पैशातनं घेतलेली जमीन जेव्हा तो समाज हितासाठी देतो तेव्हा त्याच्याकडे ते तिरका नजरेने सरकारने पाहू नये असं आमचं म्हणणं आहे ठाकरे खासदारांना आव्हान केले की आता तरी व विधेयक सुधारण्याच्या संदर्भात तुम्ही पाठीशी उभा राहणार का बाळासाहेबांचा विचार करत नाही बाळासाहेबांचे विचार काय आहेत आणि काय हे ठाकरे उद्धव ठाकरे माहिती त्याच्यावरती काय आम्हाला बोलायचं मंत्री म्हणतायत की जर हा विधेयक आणला नसता तर संसदेवरही त्यांनी हक्क सांगितला फक्त हसू शकतो आपण त्याच्यावरती दुसरं म्हणजे यांच्या बुद्धीचीच किव करावी वाटते यांच्या बुद्धीचीच की संसद आज नाही बांधलय आणि तुम्ही नाही बांधलंय हे संसद ब्रिटिश कालापासून तिथे आहे तेव्हा उगाच जोक मारू नका म्हणजे तुमची बुद्धी किती तोकडी आहे ह्याच अख्ख्या देशभर आणि जगभरामधनं त्या लोकसभेतनं जाऊ देऊ नका सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारची तास नपुंसक हा शब्द वापरलेला आहे नपुंसक वरती म्हणजे आपली लाजच घालवली आहे पण ज्या पद्धतीने सरकार बढावा देत आहे त्या पद्धतीने त्यांचं काय चुकीचं नाही की तुम्ही धर्म लांब ठेवा राजकारणापासून हे जे सुप्रीम कोर्टाची टिप्पणी आहे आणि काल पण आज आज वाढ मला वाटतं त्यांनी उत्तर प्रदेश सरकारवर पण ताशिरी ओढले तुम्ही कायदा हातात घेऊन जमणार नाही मला सांगा बीडमध्ये ज्यांनी बॉम्ब्लास्ट केले त्यांच्यावरती तुम्ही काय कार कारवाई करा जिलेटींच्या कांड्या हातात घेऊनचा व्हिडिओ काढतात आणि जणू नोजून म्हणजे कायद्याची आम्हाला भीतीच नाही पोलिसांना आम्ही घाबरतच नाही आम्हाला जे पाहिजे करा ते करायचं आहे आणि जेव्हा सरकार त्याचं प्रायोजकत्व घेतं स्पॉन्सरशिप घेतं काय हे तुमचे मंत्री उघडपणाने भाषण करत फिरतात लोकांची माथी भडकवतात आणि तुम्ही त्यांना काहीच बोलत नाही तेव्हा हे घडतं तुम्ही सरकार संविधानातनं तुम स्थापन झालेलं सरकार तेव्हा संविधानाच्या बाबी तुम्हाला मान्य कराव्या लागतील हा देश धर्मनिरपेक्ष आहे सेक्युलर आहे हे संविधानात आहे तुमच्या पहिल्या प्रियाबल मध्ये आहे ते तुम्हाला मान्य करावं लागेल ना साधं उदाहरण देतो हे बोलायला नको पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे मुस्लिम बहुल आहे तिथे दरवर्षी इफ्तारी होते ह्या वर्षी इफ्तारीचे कार्ड प्रिंट केले करतात होळी स्वतः होळी साजरी करतात पोलीस दिवाळी सणचा सण साजरा करतात की सर्व माणसांनी एकत्र यावं पोलीस आणि जनतेमध्ये संवाद असावा म्हणून हे सगळे सण साजरे करतात हे कुठल्या धर्माचे आहेत म्हणून नाही साजरे करत तर पोलिस आणि जनतेमध्ये संवाद असावा आणि संवादातला कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित निर्माण व्हावी याच्यासाठी सगळं ऑर्गनाईज हे सगळं ऑर्गनाईज करत असतात इफ्तारी कॅन्सलच करायला लावली म्हणजे म्हणजे हे सरकार काय एक्झॅक्ट या सरकारला करायचंय काय हे काही चफार चांगलं नाही आहे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो नाही दुसरं काही करायचंच नाहीये जेव्हा किरण रिज्जू सारखा माणूस हे सांगतो की हे उद्या संसदेवर हक्क सांगतील मूर्खांच्या बाजारात राहतो का आम्ही आम्ही काय वाचलेलं नाही काय ऐकलेलं नाही काही वाचत नाही असं वाटतं का तुम्हाला आमचं काही शिक्षण नाही असं वाटतं का तुम्हाला आम्ही अडाणी आहोत असं वाटतं का तुम्हाला जमिनीची मालकी कोणाची आहे अव्हे बांधताना किरंडीजी तुम्ही कुठे होता तुमचा जन्म पण झाला नव्हता जेव्हा ही बिल्डिंग बांधली गेली आहे हे असे जर बेजबाबदार वक्तव्य लोकसभेत होणार असतील आणि ते ऑन रेकॉर्ड असतील तर दुर्दैव आहे भारताचं ज्या मुसलमानांच्या मतांवरती बिहार मध्ये नितीश कुमार आले आंध्र प्रदेश मध्ये चंद्रबाबू नायडू आले त्या दोघांचे पक्षातले खासदार जे आहेत समर्थन कोणी काय करावं कुठल्या पक्षाने काय करावं हा अद्यात्या त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे प्रश्न भारताच्या संविधानाचे जे काही आधार आहेत आणि खास करून मूलभूत अधिकार आहेत राईट टू रिलीजन हा आपण मानणार आहे की नाही ते तुमच्या जमिनीत का तुमच्या बापजाद्यांनी दिलेल्या जमिनी आहेत का ह्या सरकारच्या जमिनी आहेत का या सरकारच्या जमिनी सरकार नाहीत मराठवाड्याच्या ज्या जमिनी आहेत त्या निजामच्या हैदराबादचा जो, जो निजाम होता आणि जेव्हा निजाम भारतामध्ये राज्य करत होता आणि तो गेल्यानंतर जेव्हा या जमिनी भारतात आल्या तेव्हा या सगळ्या वकफ करण्यात आल्या वकफ का झाले ह्यालाही काही कारण आहेत हे बिल का आणलं ह्याला काही कारण आहेत अशा हजारो एकर जमिनी भारतात होत्या आणि त्या भलताच्याच हातवत लागूनय म्हणून केंद्र सरकारने व कायदा आणला जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर हा कायदा आला वाटत हा कट हा कटच आहे हा कट आहे तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे भारतातल्या देवळांमध्ये अब्जो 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 रुपयांचं सोनं आहे ते सरकारी करणार का व्यवसाय द्या ना दलितांना शाळा बांधून द्या त्या सोन्यातनं इथला जेवढा अशिक्षित वर्ग आहे त्यांच्या हॉस्पिटल शाळा घ्या ते सोनं घ्या ना ताब्यात हा हिंमत तर करून दाखव त्यांच्यात जमिनी कशाला ताब्यात घेता <laughs> एकेका देवळामध्ये मोजता येणार नाही एवढं सोनं आहे अजून तर मोजलं नाही अजून काही देवळांचे दरवाजे पण उघडलेले नाही एक दरवाजा उघडला दक्षिणात्य मंदिरातला त्याच्यानंतर तो दुसऱ्या दिवशी लगेच बंद केला एवढी बोंब झाली तिथल्या संपत्तीची म्हणजे माझं आजही मत आहे की भारताच्या गंगाजळीमध्ये जेवढं सोनं आहे त्याच्यात चौपट सोनं हे भारताच्या मंदिरांमध्ये त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे कुठला कुठला कोणाचा अधिकार आहे जरा सांगा त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे बोलत नाही म्हणून काय लोकांना माहीत नाही नाही दुसऱ्याकडे बोट टाकवणं सोपं आहे हे तीन बोट बघा या तुमच्याकडच्या सोन्याचा हिशोब पुणे मध्ये राजघनवट जमीन गैरव्यवहार महत्वाच्या प्रश्नांवर

तो अजित पवारांचा हा सूचक विधान राजकीय वर्तुळ पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे ते म्हणतात की सुलतेच्या क्रोपेने बरे चालू आहे म्हणून लोक असा एक संभ्रम निर्माण होतो की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एक आहेत का असा सततचा संभ्रम दिसतो तुम्ही संभ्रम निर्माण करू नका दोन्ही राष्ट्रवादी विचारांनी वेगळे आहेत रामाणी वेगळे आहेत आणि आम्ही वेगळेच आहोत आम्हाला आमचा आमचे आमचा आदर्श आमचा विचार हा शरद पवारांकडून येतो आणि आम्ही गांधींचे कार्यकर्ते आहोत आम्ही नेहरूंच्या विचारांचे कार्यकर्ते आहोत आम्हाला तिथेच राहतो आम्हाला कुठल्याही जातीवादी शक्तींबरोबर जायचं नाही आम्ही जाणार नाही त्यामुळे आमचा काही प्रश्न येतच नाही त्यामुळे हा प्रश्न उद्भवतच नाही प्रश्नच उद्भवत नाही आणि शरद पवार बाकी कधी कोणाबद्दल बोलतात असं आपण तरी मी तरी ऐकलेलं नाही आपण ऐकलं असेल तर मला माहिती सरकारमध्ये सरकार सरकारमध्ये सुरू काय असा प्रश्न निर्माण होतो उपमुख्यमंत्र्यांची फाईल दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे स्कुटि जाणार त्याच्यानंतर ती फाईल मुख्यमंत्र्यांकडे स्कुटि जाणार म्हणजे ह्या सरकारमध्ये इंटरनल वॉर्स सध्या सुरू आहेत का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो होतिशनच हे राजकारण करत असताना ह्या सगळ्या अडचणी येत राहतात आणि त्याच्यावर मात करणं हे मुख्यमंत्री म्हणजे त्या नेतृत्वाचं काम असतं आपल्याला काय त्यांच्यात चालू आहे याच्यामध्ये काय फार लक्ष घालण्याची गरज नाही मात्र महाराष्ट्राचं काय भलं चालू नाहीये महाराष्ट्रात सगळंच काही अलबेल आहे असं काही नाही आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यावरती काय फार जास्त भाष्य करावं असं वाटत नाही महाराष्ट्रात जे काही चालू आहे कर्जबाज कर्ज म्हणजे शेतकरी कर्जावरनं जे काही झालं ज्या पद्धतीने सांगण्यात आलं पैसे पैशावर आले आहे किंवा बहिणींना जे काही एकवीसशेवरनं पंधराशेवर आणलं पंधराशेमधनं पण कटिंग करायला सुरुवात केली त्यामुळे आणि मुख्य सचिवांचं पत्र जातं की तुमच्या या योजनांमुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अपघायला चाललं आहे हे सगळं काही चांगलं चालू आहे असं एक राजकीय राजकारणात अभ्यास करणार मला पालकमंत्री प्रताप सर नाही परंतु त्यांनी ज्या डीपीडीसी कामांना मंजुरी दिली आहे त्या डीपीडीसी कामांना आता स्थगिती आलेली आहे सातत्यानं हे एकमेकांवरती कुडघोड्यात सध्या सुरू आहे काय मला माहीत नाही कोणी त्यांना स्थगिती दिली आणि कोणाची कामं होती पण मग पाठवता कशाला पालकमंत्री पालकमंत्र्याच्या कामालाच जर तुम्ही स्थगिती देणार असाल तर ठेवू नका ना मला नाही वाटत की प्रताप सरनाईक हे धाराशिव मध्ये जाऊन स्वतःचा इंटरेस्ट जपत असतील ठीक आहे आता दिली असेल तर मला काय माहीत नाही पण असं हे जे का काही हे टपल्या मारण्याचं काम चालू आहे आम्हाला ह्याच्यामध्ये

त्याच्यामुळे हे हे असतंच हे काय म्हणजे मला त्यां त्यांच्या दृष्टीने तरी ते काय नवीन करतात असं नाही आणि कसं आहे की ते औरंगजेबावर बोलले कोणाची हिंमत नाही झाली त्यांना बोलायचं की औरंगजेब तुमचा बाप लागतो का आम्ही बोललो की आम्हालाच लगेच विचारलं औरंगजेब तुझा बाप लागतो का तसं काही गोष्टी ठाकरेंच्या कानात नाही ऐकायला बरं वाटतात नाही ऐकलं तरी ऐकावं लागतं काय करायचं दादा ते एका, एका विषयावर दुसऱ्या विषयावर पटकन नेऊ नका ह्या संपला असेल तर सांगतो त्याच्यातला की हे सगळ्या विषय मी आधीच मांडून चुकलो म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्राला काही गोष्टी ठाकरेंच्या तोंडात ना ऐकलेल्या बरं वाटत मी आधीच सांगितलं की अफजल खान सहा फूट पाच सहा उंच आगडबंब त्याला दोन मिनिटात झोपवला ना माझ्या राजाने स्वत म्हणजे भास, कृष्णा भास्कर कुलकर्ण्याने आमच्या महाराजांवर तलवार चालवली दुसऱ्या मिनिटाला त्याचाही सफाया झाला ना म्हणजे गद्दारी आमच्यातनं झाली होती तरी पण आम्ही झोपवला ना त्या अफजलखानाला आणि आणून खाली त्याचं थडगं उभारलं ते थडग उभार माझ्या महाराजाची कहाणी सांगते मी जेव्हा ते थडकं बघतो तेव्हा मला आठवतं अरे माझ्या राजाने याला इथे झोपवलं आहे तसं औरंगजेबाचं आहे लाखाचं सैन्य घेऊन आला होता वणवण फिरला पण माझ्या पाराष्ट्रात पाय नाही रोवू शकला तो आणि शेवटी शिवाजी महाराज संभाज, संभाजी महाराज आणि छत्र तारा राणी या तिघांशी थकून सतराशे सात साली इथे मदत पावला आपल्या घरीही नाही जाऊ शकला घरी मरण नाही येणं याच्यासारखं दुर्दैव नसतं आणि ते हिंदूंच्या म्हणजे धर्मपुस्तकात लिहिलंय की मरण आपल्या घरी यावं या जगात दोन का राजे असे आहेत की अलेक्झांडर जग जिंकायला गेलेला परत घरी नाही जाऊ शकला तसं महाराष्ट्र जिंकायला आलेला औरंगजेब नाही जाऊ शकला कोणामुळे नाही गेला तर माझ्या राजामुळे माझ्या दाखल्या धन्या धन्यामुळे ता माझ्या तारा राणीमुळे आता तुम्ही त्या औरंगजेबाला इथनं काय करणार काय सांगणार आम्ही नंतर जेव्हा जेव्हा माणूस औरंगजेबाला जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास सांगावा लागेल तुमच्या मनात पाप आहे तुम्हाला शिवाजी महाराजांना म्हणून तुम्ही वाघ्या कुत्र्या तिथे होता त्यांनी चित्ते तुडी मारली अशा काहीतरी कहाण्या रंगून सांगत असतात तर मुंबईचा प्रश्न आहे मुंबईकरांवरती आता कचरा कर आहे तो लादला जातो जवळपास सात हजार पाचशे रुपयांपर्यंतचा कर आहे तो मुंबईकरांवरती लागला जातो तुला महानगरपालिकेकडचे एकीकडे निघालेली अनेक काम आणि अशा प्रकारे मुंबईकरांवरती लादली जाणारी मला वाटतं ह्या सरकारचं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल सुटलेलं आहे आणि काही का विशिष्ट हेतूनी हे सगळं केलं जात पैसे जमा करण्याचे काम आहेत बाकी दुसरं काही नाही कचरा उचलण्यावरती मुंबई महानगरपालिका होतो समुद्र किनारी जे आहे आपण पाहायला गेले तर मोठ्या प्रमाणात साम्राज्य पाहायला मिळतं त्यामुळे कोळी लोकांना देखील मोठ्या प्रमाणात मासेमारी करण्यासाठी त्रास होतो काय बोलायचं शेवटी एनव्हायरमेंटल केअर म्हणजे प्रदूषण आणि त्याच्या समस्या ही सोशल जबाबदारी आहे ही जशी सरकार किंवा महानगरपालिकेची जबाबदारी तशी नागरिकांचीही जबाबदारी सगळंच आपण सरकारवर चालून ढकलून नाही जाणार आपण एवढं एवढं प्लॅस्टिक वापरतोच कशाला आपले सगळे नाले तुडुंब का भरतात तर सगळ्या नाल्यांमध्ये फक्त प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत मी स्वतः अनुभव घेतो माझ्या मतदारसंघामध्ये किती वेळा नाले साफ करायचे <coughs> काय म्हणजे हे स्पष्टपणाने कधी कधी बोलावं लागेल कि प्रदूषण आप ही आपली जबाबदारी सामाजिक जबाबदारी माझा काय जगा बँकांमध्ये मराठीचा वापर होतो की नाही मला वाटतं बँक हॉलिडे होता ना <साथ> काल बँक हॉलिडे म्हणतो ना आपण त्याला मराठीत काय शब्द असेल तर मला सांगा मी बँक हा इंग्लिश इंग्रजी शब्द आहे आहे त्याला का मराठी शब्द वगैरे तर मला पत्रकार घेऊया आज से इंग्लिश लेकर के देखो वकफ बिल ये दूषित हेतु दिल में रख के लाया हुआ विधायक है इस देश में दो धर्मों के बीच में दरार पैदा करने के लिए इस देश को इस देश के एक वर्ग को डराने के लिए भयभीत करने के लिए ये विधायक लाया गया है ये ज़मीनें कोई सरकार से ली हुई ज़मीनें नहीं है ये ज़मीनें जो हैं वो उनकी जादाओं ने दी हुई जमीन है ये ज़मीनें उन्होंने अपने धर्म के लोगों को गरीब लोगों को धर्म के काम के लिए तालीम के काम के लिए दी हुई जमीन है मेरा सीधा सवाल है कि धर्म के मामलों में आप ये करिए कि जमीन किसी को जाता जान, जानी ही नहीं चाहिए स्कूल कॉलेज हॉस्पिटल जो भी अच्छे काम है उसके सिवा ये ज़मीनें जानी ही नहीं चाहिए पर लेकिन सरकारी हस्तक्षेप ऐसे जमीनों के माध्यम में ये किसी धर्म के बीच में जाना आपके सरकार का काम नहीं है संविधान के प्रावधान जो है उसमें हमने कहा है आर्टिकल 19 में नाइनटीन में राइट टू रिलीजन और उसमें सब लिखा है अगर रिलीजियस मैटर है वो धार्मिक काम है तो सरकार का काम क्या है उसमें अभी तो क्रिश्चियन लोगों की जमीन है तुम ताबे ताबे में ले लोगे तो मेरा सीधा सवाल है आज कि भारतीय मंदिरों में अब जो अब जो रुपये का सोना है और वही पड़ा हुआ है उसका कोई इस्तेमाल भी नहीं होता है कोई काम भी नहीं होता उससे क्या सरकार वो पूरा नेशनलाइज कर देगी उपयोग करो दलित जो पिछड़ा समाज है हिंदुओं में जो पिछड़ा समाज है कह दो कि आज से ये सोना का इस्तेमाल होगा और जितने भी गरीब हिंदू है सबको स्कूल में भेजेंगे सबके लिए स्कूल बनाएंगे सबके लिए अस्पताल बनाएंगे पूरे भारत में एक हजार अस्पताल बन सकते हैं वो पैसे से बनाओ तुमको कुछ नहीं करना है तुम्हें सिर्फ हिंदू मुसलमानों का अंतर बनाना है और कुछ भी नहीं करना ये देश में बढ़ती हुई बेरोजगारी उसके ऊपर बात नहीं करोगे तुम ये देश का घटता हुआ विकास दर उसके ऊपर बात नहीं करोगे तुम तो। ये देश में डॉलर जो यानी रुपया जो डॉलर के सामने गिर रहा है और आपने ही भाषण किया था कि जब रुपया गिरता है तो रुपया नहीं गिरता है देश की प्रतिष्ठा गिरती है आज देश की प्रतिष्ठा नब्बे रुपये पे चली गई है ये भाषण जब आपने किया था तब डॉलर का भाव तिरसठ रुपया था आज नब्बे रुपया हो गया है तो, ये सिर्फ और सिर्फ दिखावा हुआ है जब किरण रिजू जाके पार्लियामेंट में, में है कहते हैं कि कल जाके वो पार्लियामेंट यानी हमारे संसद भवन जो है उसके ऊपर अधिकार बोल देंगे इनको यह भी नहीं मालूम कि यह संसद भवन भारत को स्वतंत्रता मिली तब नहीं बनाया यह बनाया जब ब्रिटिश राज था हमारा राष्ट्रपति भवन भी ब्रिटिश राज का बनाया हुआ है ये जमीन की मालकी किसी और की थी वो हमारी जमीन है इसके ऊपर कोई कैसा अधिकार बोल सकता है क्यों आप ऐसे लोकसभा में विधान करके ऐसा अंगार लगाते हो सुनने वाले तो यही समझे ना अरे किरण रज्जू ने कहा कि ये तो जमीन वो भी ले सकते और लोगों के माथे तो तो ये तो सिर्फ माथा भड़काने का काम कर रहे हैं और कुछ नहीं कर रहे किरण रज्जू जो को समझ आना चाहिए वो क्रिश्चियन है ये आज मुसलमानों की जमीने ले रहे हैं क्रिश्चियन समाज की भी जमीने लेने वाले हैं और क्रिश्चियन समाज के पास भी दक्षिण में और ईशान्य भारत में अच्छी ज़मीनें हैं हमारे बंबई में चर्च गेट के पास और बीटी स्टेशन के पास चर्चेस की अच्छी जमीन है जिसकी आज कीमत करोड़ों रुपए है ये क्रिश्चियन चर्चेस के पास है, है उनके पास जमीन है वो रास कर रहे थे एक जमाने में इधर उसका गैर इस्तेमाल किया उन्होंने तुम्हारे हाथ से जमीने खींची किसी के हाथ से ऐसा एक उदाहरण बताओ प्रावधान करो कि ये जमीनों का इस्तेमाल सिर्फ समाज के हित में होगा बस हो रहे। देखो हमको कोई मुस्लिम तुष्टिकरण करना है ऐसे जमीनों में जमीन हाथ में लेने से कोई तुष्टिकरण नहीं होता है सब समाज को एक न्याय दे दो ना सबका नेशनलाइजेशन कर दो कह दो कि अब जो मंदिर में सोना है उसका भी हम नेशनलाइजेशन कर रहे हैं बात यह है कि तुम किसी की समाज व्यवस्था में जा, धार्मिक व्यवस्था में जाना क्यों चाहते हो यह सरकार का काम है क्या बनाओ ना ऐसा कानून सरकार को क्यों बीच में जाना है उनकी जमीनों के अगर यह है तो अंबानी साहब की जमीन जो बनी है वो वक्फ़ लैंड पे है कानून इतना कड़क कर दो अंबानी हो कोई भी हो वक्फ की जमीन नहीं ले, ले सकता है ये तो गलतियां कुछ समाज उनके ही समाज के लिए नहीं वही समाज के लीडर्स की है कि जिन्होंने कुछ जमीनें ऐसे दे दी लोगों के हाथ में नहीं देनी चाहिए ये जमीनें बहुत बहुत बड़ी मानसिकता से लोगों ने दी है कि भाई ये समाज सुधारने के लिए उन्होंने जमीन दी है कहां से लाएंगे कभी कब्रस्तान के लिए अगर जमीन चाहिए तो ये सरकार देगी क्या कब्रिस्तान के लिए जमीन नहीं देगी तो ये क्या पूंजीपतियों को खुश करने के लिए अरे मेरा तो सीधा दावा है कि दिल्ली में जितनी भी बड़ी जमीने हैं वो सब वकफ की जमीने हैं और वो आज की नहीं है हुमायूं का मगरबरा है वहां पे हुमायूं पंद्रह सो साल में आया था हुमायूं आज आठ सौ साल हो गए वो जमीन वैसे के वैसी है तो कोई पूंजीपति ले लेगा हो गया काम उसका जितनी भी खुली जमीन मध्य दिल्ली में दिखती है वो सब वकफ किल्क जमीन है इसी से जुडा हुआ सवाल महाराष्ट्र की बात करें